ना आयताकृती जमीन आहे ही पहा, ही अशी आयताकृती जमीन की उत्तर लगेचच कसं आलं कळतं. हे समजायचं आयताकृती जमीन आहे, हे ना थोडं कमी जास्त, ही आयताकृती जमीन आहे. आता ती जी लांबी आहे, ही लांबी ह्या रुंदीपेक्षा कशी आहे? दुप्पट आहे. तर ठीक आहे ना, असेल दुप्पट. आणि 8 मीटर बाजूच्या चौरस जो आहे, 8 मीटर बाजूच्या चौरस आकृतीचा एक तलाव इथे 1/8 भाग त्यानं व्यापलेला आहे. ह्या पूर्ण अख्ख्या जमिनीचा 1/8 भाग व्यापला म्हणजे काय केलं रे? म्हणजेच 8 तुकडे, किती तुकडे?
8,
8 तुकड्यांपैकी एका तुकड्यावर, 8 तुकड्यांपैकी एका तुकड्यावर काय आहे? चौरस आकृतीचा तलाव आहे. म्हणजे आता बघा याचे 8 जर तुकडे केले तर किती होतील पहा, इथून मध्य भागातून एक असं करू, हा आणि 2 8 झाले तुकडे 8, 1 2 3 4, 1 2 3 4 असे तलावाचे अब ह्या आयताकृती जमिनीचे आपण तुकडे करून घेतले.
1, 2,
का त्यांनी सांगितलं की 1/8 भागावर हा तलाव व्यापलाय, म्हणजे इथे काय असेल? तलाव. इथे काय आहे?
9,
हा तलाव आहे, हा चौरस आकृती तलाव आहे. म्हणजे याच्या बाजू कशी आहेत? ही 8 आहे, ही 8 आहे, तर ही 8 आहे आणि ही 8च आहे. ठीक आहे. मग आता पहा त्यांनी सांगितलंय आयताकृती जमिनीची लांबी किती? लांबी आता हे 8 आहे तर मग ही किती असेल? 8. हे किती असेल?
8, 8, 8, 16,
8. हे किती असेल? 8. 8 दोन्ही 8 आणि 8 16, 16 आणि 8
16, 24,
24, 24 आणि 8
32,
32 आलं. म्हणजे टोटल यांची बेरीज किती आली? 32 मीटर आली. किती आहे? किती आहे? 32 मीटर.
32 मीटर.
म्हणजे ही पूर्ण जी आहे ही काय आहे? ही आहे लांबी. काय आहे ही?
लांबी.
लांबी. बघा परीक्षेमध्ये असे पटापट सोडवायचे. ही लांबी किती आहे? 32 मीटर आहे.
32,
आता लांबी ही रुंदीच्या दुप्पट आहे, म्हणजे 32च्या अर्धे किती होतात? 16.
16,
मग ही 16 असायला पाहिजे, तर आहे का बघूया. पहा हे किती आहे? 8 आहे.
8,
हे एक तुकडा 8 आहे, मग हा पण किती असेल? 8.
8,
मग हा 8 तर हा पण 8च. मग 8 आणि 8 किती होतो? 16.
16,
मग 16चे दुप्पट किती होतात? 32. म्हणजे उत्तर बरोबर आलेलं आहे आपलं, है ना. ऑप्शन नंबर किती आहे 32चा?
32 बी.
हा 32चा बी, है ना. मग ऑप्शन नंबर बी 32 मीटर ही काय येते त्याची लांबी येते, जमिनीची लांबी. पहा प्रत्येक वेळेसच काही एखादी पद्धत करून गणित करावं असं काही नसतं. सरळ सरळ आपल्याला आपल्या कल्पनेनुसार जसं जमेल तसं पटकन असं त्याचं उत्तरापर्यंत पोहोचायचं आहे आणि पुढे जायचं आहे. बस बीला राईट करा, चला घ्या.